शाहिस्त्याची बोट छाटली, अफजल्याचा कोतळा काढला. शिवरायांच्या पराक्रमानेच हा महाराष्ट्र वाढला. छत्रपती शिवरायांचं नाव घेताच सळसळतं जिथं रक्त, नाव आमचं जय शिवराय फक्त. छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज की जय जय. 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 जय.
श्वासात रोखली वादळ, डोळ्यात रोखली आग, देव आमचा छत्रपती, एकटा हिंदवी वाघ.
Nagesh, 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 Nagesh.
Chhatrapati Chhatrapati Shivaji Maharaj की जय जय जय. एक मराठा, एक मराठा, लाख मराठा.
DJ Aniket A D D D.
Indrajit जंब पर, रावण पर, रघुकुल राज है, पवन बाण बाह पर, शंभुरति दाह पर, जो सहस बाह पर, राम विजराज है।
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंगा। विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा। तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा। जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता। जय हे जय हे जय हे जय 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 हे.
एक दिवा पाहिजे आहे, अंधार होत चालला आहे, एक दिवा पाहिजे आहे. या हिंदवी स्वराज्यासाठी जिजाऊंचा एक शिवबा पुन्हा पाहिजे आहे, जिजाऊंचा एक शिवबा पुन्हा पाहिजे आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.
हॅलो, सकाळच्या वेळी उमलते कळी, उदयरावांचं काम नाव घेते के के होम मिनिस्टरच्या वेळी.
साठी जोरदार टाळ्या जाऊ देत.
ताट होतील माना, उंच होतील नजरा, विजयरावांचं नाव घेते महाराजांना करून मुजरा.
जो त्यांनी सुद्धा सर्वांच्या विनंतीला मान देऊन एक छोटासा उखाणा घ्यायचा आहे.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची कोण, राहुल त्यांचं नाव घेते. दुर्गुळ्यांची सून.
जोरदार टाळ्या देते आपण वहिनींच्यासाठी. तर मी
DJ Aniket A D D.
Nagesh.
तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाय मी सोसल, थोडं तरी सांगाल का नाही? पाहुणा जेवला काय? कचकच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. खचखच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाय मी सोसल, थोडं तरी सांगाल का नाही? पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय?
DJ Aniket A D.
Nagesh.
लोडशेडिंगचा वार बी नव्हता तरी बी गेली बिजली, गावन हाताला आलं न लसूण बाई मी लय घाबरली. लोडशेडिंगचा वार बी नव्हता तरी बी गेली बिजली, गावन हाताला आलं न लसूण बाई मी लय घाबरली. पक्याला धाडलं वाण्याकडून चुल मी पेटवली, टाकताना फोडणी धुरान बाई मी केवढे गुदमरली. पक्याला धाडलं वाण्याकडून चुल मी पेटवली, टाकताना फोडणी धुरान बाई.
हिरवीगार झाडी नदीच्या काठी, राजेंद्र रावांचे नाव घेते के के होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या वेळी.
जोरदार टाळ्या देते आपण वहिनींच्यासाठी.
H R K K.
मान जा रे बेटे घणे लेवे ना तू ठेके, कित का तू डॉन तन्ने अरे गरे फेटे। हाँ मान जा रे बेटे घणे लेवे ना तू ठेके, कित का तू डॉन तन्ने अरे गरे फेटे। खेल खेलेगा खिलाड़ी और साफ रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा। गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी, गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी। नए नए पंख थोड़ी ले ले तू उड़ारी, तेरे वर्गे फुकरा पे मेरी चली भी सवारी। हाँ नए नए पंख थोड़ी ले ले तू उडारी, तेरे वर्गे फुकरा पे मेरी चली भी सवारी। तेरी मत गई मारी सड़क छाप रहेगा।
H R K K.
बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा। गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी, गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी। बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा। गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी, गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी।